नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सुनील पाटील, प्रतिनिधी गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेड, कोल्हापूर विभाग. आज आपण महाराष्ट्र राज्यातील शिराळा तालुक्यातील चिखली या गावामध्ये आलो आहे. सर्वसाधारणपणे 2000 लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. 5 ते 6 हजार दूध उत्पादन क्षमता प्रतिदिवस या गावामध्ये आहे. याच गावामधील एक आपले प्रेरणादायी प्रवास असलेले शेतकरी शरद पांडुरंग पवार यांच्या गोट्यावरती आज आपण आलो आहोत. बहिणीकडून एक कालवड आणून 2000 साली एक कालवड आणून आज त्यांनी 15 ते 16 गायी व 20 कालवडीपर्यंत भला मोठा असा गोठा तयार केलेला आहे व खूप चांगल्या प्रकारे ते या गोट्यामधून नफा मिळवत आहेत. तर त्यांचा प्रेरणादायी प्रवास जाणून घेण्यासाठी आपण खास त्यांच्या गोट्यावरती आता जात आहोत व त्यांच्याकडून माहिती जाणून घेत आहोत. तर आपण थेट पवार साहेबांना विचारणार आहे की त्यांनी कशा प्रकारे या व्यवसायाची सुरुवात केली व कधीपासून हा व्यवसाय करतात. सर, आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की तुम्ही कधीपासून व्यवसाय करता व तुम्हाला जे काही तुमचा जीवन प्रवास राहिलेला आहे त्याची थोडक्यात माहिती आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सांगा सर.
नमस्ते, मी शरद पांडुरंग पवार, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
नमस्ते.
मी 2000 साली ह्या व्यवसायाला सुरुवात केली. 2000 साली मी आमच्या बहिणीपासून एक लहान वासरू आणलं, 3 महिन्याचं असलेलं, आणि त्यापासून आम्ही ह्या गाय व्यवसायाला सुरुवात केली. एक 2च वर्षात आम्ही त्या व्यवसायात चांगल्या प्रकारे जम बसला. आम्ही बाहेरून थोड्या HF जातीच्या गायी आणून आम्ही त्यात गायांची वाढ हळूहळू करत गेलो. आज आमच्याकडं एक 34 गायी आहेत. त्या 34 गायीमध्ये एक आज आमच्याकडे जर बघितलं तर 15 गायी आणि 19 लहान कालवडी आहेत. त्यातील एक 10 गाया का लहान वासरं आहेत आणि 9 हे आता बघताय आपल्याकडे पाड्या गाभण, आपल्याकडे पाड्या ह्या 9 पाड्या गाभण आहेत.
तर सर, आता तुमचा ह्या सर्व 15 गायांमध्ये दूध उत्पादन क्षमता दिवसाची किती आहे?
आता आमचं सरासरी 300 325 दूध आमचं सरासरी चालू आहे आता सध्या डेअरीला.
अच्छा, आणि
आणि लहान वासरांना आम्ही आता 4 4 8 असं पाजतोय, ती त्यातील पाजतोय आम्ही आता.
अच्छा, दूध
8 लिटर एका जनावर, 8 लिटर एका वासराला आम्ही पाजतोय ते.
पाजतोय म्हणजे 15 गायांमध्ये तुम्हाला 300 325 लिटर दूध आणि सर, आता फॅटची काय लेवल आहे?
दूध राहत
फॅट काय लागते?
आता आपल्या जनावरांची फॅट सरासरी 3.7च्या आसपास राहतोय, 8.5 8.6 SNF राहतोय. त्यामुळे फॅट SNF चांगलं आहे आपलं, कारण वैयक्तिक दूध असल्यामुळे फॅट SNFला चांगला आपला आणि हे आहे.
चालेल सर, आम्ही तुमच्या आता गायी बघितल्या, तर तुमच्या आम्हाला कालवडी बघायच्या आहेत, तर कालवडी तुम्ही आम्हाला
चला दाखवतो की आपण कालवडी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की कालवडीसाठी स्वतंत्र गोठा यांनी बनवलेला आहे. तर कालवडीमध्ये स्टार्टर स्टेजच्या पण काही कालवडी आहेत त्यांच्याकडं, ग्रोवर स्टेजच्या कालवडी आहेत आणि हिप्परच्या मला वाटतं ह्याच्यामध्ये आत नसतील.
हिपरच्या पलीकडच्या गोठ्यात आपण तुम्ही तिथं दाखवतो. ह्या ग्रोवर आणि काप स्टार्टरच्या लेवलच्या ह्या कालवड्या आहेत सगळ्या.
अच्छा, तर या कालवडींसाठी तुम्ही आता कसं त्यांचं व्यवस्थापन करता, म्हणजे कशी कशी काळजी घेता, हे जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
आता जर सांगायचं झालं तर आपण जे जादा दूध उत्पादन देणाऱ्या गायींच्या दृष्टिकोनातून ही आता सर्व जी बघताय ही सेक्सेल सिमेंटची सर्व कालवडे आहेत. ही आता जे आपण शॉर्टेज सिमेंटमध्ये ABSचं आर्माडा आणि ब्रूट, आता जर तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आता ह्या सलग ज्या 2-4 पाड्या आहेत त्या ABS आर्माडाच्या पाड्या आहेत, त्या खालून 2 नंबरच्या ज्या पाड्या आहेत त्या ब्रूटच्या आहेत, त्या ABS ब्रूटच्या पाड्या आहेत. ही लहान वासरं
हे कोणता आहे म्हणजे व्हरायटी?
ही ABS आर्माडाचं.
आरमाडा.
हां, आणि ही जी आई ह्याचं आकाशदीपची आहे ही जी, हां, म्हणजे यांची मागची वंशावळ आपलं पूर्ण रेकॉर्डसही कांडीसह आहे की बाबा आपण पुढं जर विक्री जर करायची म्हणलं तर चांगल्या मार्जिन आपण दर येईल अशा प्रकारे होते. कारण भागात आपल्याकडच्या एक नाव आहे की बाबा आपल्याकडे एक चांगल्या जातीची गाय मिळते, यासाठी आपण शॉर्टेज सिमेंट भरवून गाय निर्माण केलेली आहे.
तर आता कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही सॉर्टेड सिमेंट, म्हणजे तुम्ही आता जसं सांगितलं की ABSचं तुम्ही वापरलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला असं कोणतं असं चांगलं वाटतंय म्हणजे जे शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला पाहिजे?
हां हां. आता काय झालंय, आम्ही आता म्हणजे आमच्या डॉक्टर साहेबांच्या सल्ल्यानुसार आता काय केलंय की आता बाजारात काय आहे, दुधाला चांगल्या प्रतीचं जर दूध पाहिजे असेल तर फॅट आणि SNF महत्त्वाचं आहे. तर फॅट SNFसाठी म्हणून आम्ही आता थोडंसं जर्सी गाईकडे वळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण तिकडचं एक हिपर आम्ही तुम्हाला एक दोन दाखवतो की त्या हिपर्सने आपण ह्याचं ABSचं बिग शॉट म्हणजे आता नवीन जे वळू बाहेरच्या देशातला वळू आहे त्याचं आपण बिग शॉट म्हणून जे वळू आहे त्याचं आपण 2 सिमेंट्स केले. ती जर्सी पैदा झाल्यामुळे आपण काय होईल, एक मेंटेनन्स कमी येईल आणि दुसरं म्हणजे फॅट SNF आपला चांगला राहील असं, आणि दूध पण वाढ राहील. म्हणजे आपल्या 2-3 गोष्टीचा फायदा होऊन जाईल की एक तर आपण दूध उत्पादन, फॅट SNF आणि गाईचा मेंटेनन्स कमी येईल, यासाठी आपण जर्सीकडे थोडंसं आणि दूधही चांगलं आपल्याला मिळेल यासाठी आपण जर्सीकडे वळायचं चाललंय आता.
ओके. तर जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही चांगल्या प्रतीचे सिमेंट पण वापरलेले आहात, तर महत्त्वाची बाब अशी की हे जे सिमेंट टाकल्यानंतर जे वासरू जन्माला येते त्या वासराची जी वाढ करायची आहे किंवा ती वासरू जे तयार करायचं आहे ह्याच्याबद्दल तुमचं काय सांगणं आहे लोकांना?
बरोबर. हां हां. काय व्हायचं पूर्वी, काय व्हायचं की जे काय आपल्याकडे उपलब्ध खाद्य आहे त्यापासूनच आपण लहान वासरं तयार करण्याचा हे असायचं. पण आता काय झालं आहे, ज्या त्या स्टेजला बाबा लहान स्टेज आहे 6 महिन्यापर्यंत आपण काप स्टार्टर वापरतोय, 6 महिन्यानंतर ग्रोअर आणि व्हिपर ही खाद्य दिल्यामुळं काय फायदा झाला की कालवडी वयात लवकर येऊ लागल्या आणि त्याचं जे आपण जे गाभण घालवण्यासाठी जे 250-300 किलो जे वजन लागते ते एक ते खाद्य दिल्यामुळं योग्य ते वजन होते पाड्यांचं आणि त्या पटकन गाब जाते. म्हणजे 2 वर्षात आपल्या गायला ती एक वेत घेऊ शकतो त्या पाडीपासून आपण. आणि त्याचा फायदा असा आहे की म्हणजे माणसांचं काय होतंय की त्याला योग्य तो आहार न दिल्यामुळं 2-2.5 वर्ष लागते आणि त्यामुळे काय होते समजून येत नाही की खाद्यावरचा त्यांच्याकडनं खर्च वाढला जातोय. ते जर आपण चांगलं खाद्य जर तुम्ही पटकन 1-2 वर्ष जर त्याच्याकडनं वेत घेतलं तर आपला चांगलाच फायदा होईल असं आमचा हे आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही आपण बघताय तुम्ही आम्ही कालवडीसनी खाद्य देतो किंवा कालवडी आमच्या बघितले की तुमच्या लक्षात येऊन जाईल असं आहे
बरोबर, म्हणजे डेव्हलपमेंट स्टेजवरती मुख्यतः तुम्ही लक्ष दिलेलं आहे.
दिले.
मग जसं की
आणि जास्त करून आम्ही कालवडी आमच्याकडे आता गोट्यात 15च गाय आहेत आणि 19 कालवडी. आम्ही जास्तीत जास्त कालवडी तयार करून गाया पेक्षा कालवडींची आमचा जास्त भर आहे असं आहे आमचं.
त्याच्यामधून तुम्हाला कसा फायदा होतोय आता, म्हणजे ते जरा सांगा.
आता फायदा म्हणजे असा आमचा असा आहे की आमचा गायींच्या दुधापेक्षा कालवडींच्या लक्ष दिल्यामुळे आमचं काय असते, एक वर्षाला आमच्या 12 कालवडी गेल्या पाहिजे आमचं असं महत्त्वाचं टार्गेट आहे. गोट्याचं आमचं काय आहे, जो गायींचं दूध आहे त्यापासून दुधाचा खर्च आम्ही गायींचं लागवड, वासरांची लागवड आणि आमचा किरकोळ खर्च आणि जो फायदा आपला आहे तो एक महिन्याला एक आम्ही कालवड गेलीच पाहिजे ह्या पद्धतीने आम्ही गोठा चालवण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा, मग तरी सरासरी किती रुपयेपर्यंत तुम्ही ती विक्री करता? म्हणजे ह्याच्या आधी काय विकलेले आहात का कालवडी?
हा, आमच्या गोट्यावरून 1.25-1.5 लाखाचे सव्वाचे किती बाजारात आता माणसं म्हणतात की दर कमी आला, दर कमी, चांगल्या गोष्टीला जिची क्वालिटी त्याचा दर कधीही कमी येत नाही, कधीही कमी येत नाही. 1.25-1.5 लाखापर्यंत आता तर आमच्या पलीकडच्या गोठ्यात तुम्हाला दाखवतो 1.5-1.75 लाखापर्यंत जाणार आमच्याकडे पाडे आहेत, एवढ्या मोठे आहेत, कारण की त्यांची वंशावळ चांगली असल्यामुळं तुम्हाला पुढे दर पण चांगला भेटतो.
अच्छा, मग तुम्हाला हा जो दर भेटतोय किंवा हे जे वजन वाढणं किंवा कालवडी गाब जाणं हे कशामुळे शक्य झालं असं वाटतंय तुम्हाला?
आता जे आपण गोदरेज कंपनीचं हिपर, ग्रोअर, स्टार्टर हे जे खाद्य वापरतोय त्यापासून आपल्याला आम्हाला चांगलाच म्हणजे जनावरांचं की बाहेरचे लोक आले की विचारते की बाबा तुम्ही काय करतायस, इतपत म्हणजे चांगला रिझल्ट आहे की बघितलं की तुम्हाला जनावरांना की कोण इथं म्हणजे आमचा रोड गोठा असल्यामुळे इथून जाणारा जो या दुग्ध व्यवसाय आहे तो माणूस बघितल्याशिवाय गोठा आमचा पुढे एक पाऊलही जाणार नाही असा गोठा आपला. एक माणसाने बाबा आदर्श बाबा काहीतरी येऊन त्यातून आपण बघायला मिळावं असं आमची पण इच्छा असते की बाबा माणसाने एक ह्या वर्षापेक्षा पुढल्या वर्षी काहीतरी नवीन मिळालं त्या पद्धतीनं आपण गोठ्यात काही बदल करत गेलो.
बरोबर बरोबर, खूप चांगल्या प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे. काही लोकांचा असा म्हणजे दूध व्यवसायातील लोकांचा असा समज असतो की वासरू संगोपनामुळे आपला दूध व्यवसायाचा खर्च वाढतो. तर यांच्याकडून एक प्रेरणा घेण्यासारखी अशी आहे की वासरू ते गाय ही 2 वर्षामध्ये तयार करून त्याची विक्री करण्यासाठी त्यांचा कल जास्त आहे आणि वर्षाला 10 ते 12 कालवडी विकण्याचं त्यांचं ध्येय जे आहे त्याच्यामुळे त्यांना चांगला नफा होत आहे. तर आपण यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन किंवा यांच्याकडून भविष्यात आपण चांगलं मार्गदर्शन घेऊन आपल्याही गोट्यामध्ये अशा प्रकारच्या कालवडी डेव्हलप करून विक्रीला त्या मार्केटमध्ये आणू शकतो.
तर साहेब तुम्ही आम्ही आमचा मुक्त गोठा दाखवतो.
सध्या तो पावसाने चिखल जास्त असल्यामुळे आम्ही गाई सोडलेल्या नाहीत, पण तरीही मुक्त गोठा हे शेतकऱ्यांसाठी आवश्यक बाब आहे, त्यामुळे तुम्हाला ते दाखवतो.
तर साहेब, आता तुमच्या कालवडींचं आपण बघितलं तर महत्त्वाचा प्रश्न असा की दैनंदिन जीवनामध्ये कालवडींचं संगोपन करताना किंवा गायींचं संगोपन करताना ज्या हायली ऋतूंमध्ये वेगवेगळ्या ऋतूंमध्ये प्रॉब्लेम येतात.
हां,
जसं की उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता आपल्या भागामध्ये असल्यामुळं जनावरांना त्याचा त्रास होतो. तर त्याच्या बाबतीत उन्हाळ्यामध्ये स्पेशली किंवा कोणत्या ऋतूमध्ये कशी कशी काळजी घेतली पाहिजे थोडंसं जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
ठीक आहे. कसं आहे, उन्हाळ्यात जर बघितलं तर आता पहा, इथं महत्त्वाचं काय आहे की मुक्त गोठा. मुक्त गोठा आमचा हे एवढा आम्ही चांगल्या पद्धतीने केला आहे की हे बघितलं तरी भलं मोठं दिसतंय तुम्हाला समोर झाड आणि ह्यो शेतातून आपल्याला मिळणारं पाचट, ह्याच्यापासून आम्ही जनावरांनी इतकी गार सावली झाडापासून थंड मिळते आणि यात मुक्त गोठ्यात सोडल्यामुळं जनावरांनी आराम भेटतो. त्यामुळं उन्हाळ्यात आमच्या इथं जनावरांनी चांगल्या प्रकारे सावली आणि या शेडमध्ये बसण्याची एक सोय, अशी दोन प्रकारे आमची इथं सोय होते. उन्हाळ्यात यासनी चांगलाच इथं आराम भेटतोय. आणि पावसाळ्यात काय होतंय, जास्त इथं दलदल असल्यामुळे आपण या मुक्त गोठ्यात सोडता येत नाही. पावसाचं प्रमाण आपल्याला जरा जास्त आहे, त्यामुळे आपण बांधूनच पलीकडच्या गोठ्यात मोठ्या ठेवावं लागतं. जर जेव्हा उघडीप भेटेल तेव्हा मग परत आणि बाहेर सोडता येते.
मुक्त गोट्याचं सर तुम्ही आम्हाला दाखवलं, तर मुक्त गोट्यामध्ये तुम्ही ठिकठिकाणी काही पाण्याची सोय वगैरे अशी काही केलेली आहे का? किंवा ते
हां, पाण्याची जर बघितली तर इथे एक आमची टाकी आहे, मोठा सिंटेक्स तिथे तो तर एक सावली, घराची सावली थोडी पडत असल्यामुळे थंड राहते पाणी तिथं. आणि ही टाकी आहे सतत यातून आम्ही एक अर्धा इंचीचे पाईप तिथं जोडलेले, त्यामुळे ती पाणी जेव्हा लागेल तेव्हा पाणी पिते ती. आणि आत आपल्या मोठ्या गोठ्यात काय केलं, बाहेर गाया आतून बाहेर येताना आम्ही बोरचं पाणी दावणीत सोडलेलं आहे, ते तुम्हाला आत गेल्यावर दाखवतोच गायींच्या पाशी गेल्यावर ते पाणी सतत दावणीतनं जात असल्यामुळं थोडं तिथं पाणी आणि इथं पाणी, त्यामुळे भरपूर पाण्याचं जेव्हा जेव्हा पाणी लागेल तेव्हा त्यासनी इथं मुक्त गोठा असल्यामुळे आपणास तिथं पाणी त्यासनी उपलब्ध होतं आहे, त्यामुळे पाण्याची गरज त्यांची भागली जाते.
आता मला सर सांगा की तुम्हाला मुक्त गोट्याचा असा कोणता असा फायदा वाटतोय की लोकांनी मुक्त गोटा करायला पाहिजे, हे आम्हाला जरा जाणून घ्यायचं.
हा, मुक्त गोठा करणे आता काळाची गरज आहे. कारण महत्त्वाचं काय राहते की शेण काढणं, शेण माणसासनी काढणं, हे शेण काढायची काही गरज भासत नाही, काय नाही. जो जनावरं सोडली की जनावरांचं गुडघे सुजी किंवा जनावरांनी आराम भेटल्यामुळं जनावरं एकदम फ्रेश राहते. महत्त्वाचं फ्रेश राहिल्यामुळं काय होतं आणि माझा जो त्यांचा पिरियड आहे तो मुक्त गोठ्यात असल्यावर पटकन समजला जातो, असं आहे.
म्हणजे तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत मुक्त गोट्याचे, शक्यतो मुक्त गोट्या हा भविष्यामध्ये करायलाच पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. तुम्ही त्याचे बेनिफिट स्वतः सांगितलेले आहेत काय होऊ शकतात. माझाचं जे चक्र आहे, त्यानंतर म्हणजे निरोगी, म्हणजे
हा, निरोगी जनावर होते, जनावरांचं गुडघं सुजत नाही तर काय नाही. आता जे ज्यादा दूध देणाऱ्या गायांचं आहे ते असं तक्रार म्हणजे गुडघ्याच्या पायाच्या तक्रारी नक्यांच्या होते, त्यात ह्यात जनावर असल्यामुळे आरामात बसल्यामुळे त्यांची रवंथ ती चांगली झाल्यामुळे दुधात पण वाढ होते, असं आहे त्याचं.
तर आपण पाहिले की मुक्त गोट्यांमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे खूप मोठी यांची जागा असल्यामुळं झाडाच्या सावलीचा निवारा आणि थंड हवा ह्याच्यामुळं त्यांना खूप चांगला निरोगी, म्हणजे जनावरे हे निरोगी राहत आहेत आणि त्याला त्याचा फायदा होतोय. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे कशा प्रकारे त्यांना त्याचा फायदा होतोय हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर आपण यांच्या गोट्यामध्ये आता जाणार आहे की आणि यांनी गोट्यामध्ये कशा प्रकारे व्यवस्थापन केलं आहे व गोठ्यामध्ये सुद्धा पाण्याची सोय असेल किंवा गायांची आत्ताची जी काय कोणत्या लेवलला कुठल्या स्टेजला गाया आहेत हे सगळं ते आपल्याला गोट्यामध्ये दाखवणार आहेत. तर आपण बघणार आहे पुढं काय. साहेब, आता तुमच्या गोट्यामध्ये जनावरांना जे तुम्ही पाणी देता ते कशाचं देता? म्हणजे बोरचं आहे का विहिरीचं आहे का नदीचं आहे?
आता आपल्या गोठ्यात बोरचं पाणी आहे आणि मुक्त गोठ्यात काय आपण चावीचं पाणी तिथे देतो. पण आता आपण आपलं थोडंसं कष्ट कमी होण्यासाठी आपण काय केलं आहे, पावसाळ्यात जेव्हा गाया आत असतात तेव्हा आपण त्यासनी दावणीतच पाणी सोडायची सोय केली. चला तुम्हाला दाखवतो पाणी कसं आम्ही देतोय ते. हे आता असं जागोजागी कॉक आपण दोन तयार केले, तिकडे कॉक केलेलं आहे, इथे कॉक केलेलं आहे. घरातील जरी आपण असलो नसलो तरी जे आमच्या दोन लहान मुली आहेत ते हे पाणी सोडतात.
तर साहेब, आम्हाला सांगा की दिवसातून तुम्ही किती वेळा जनावरांना पाणी देता?
आता आम्ही दिवसातून आत बांधून असेल त्यावेळेला पावसाळी 4 टाईम पाणी देतोय. सकाळी आता आपण काय करतोय, लागवड चालली की जनावरांना पहिल्यांदा लागवड खाऊन झाली की इथं पाण्याचा कॉक सोडून पाणी देतोय. परत वैरण टाकली, वैरण खाऊन झाल्यानंतर एक डाव पाणी, आणि दुपारी एक 2च्या टायमिंगला आणि नंतर 5 वाजता, असं 4 टाईम आपण पावसाळी देखील पाणी देतो. जेवढं पाणी असेल तेवढं जनावरांची दूध देण्याची कॅपॅसिटी वाढते. त्यामुळे जितकं पाणी पितील तेवढं जनावरांच्या आरोग्यासाठी चांगलं. त्यामुळे आम्ही पाणी भरपूर आणि स्वच्छ आणि चांगलं पाणी देण्याचा प्रयत्न करतो.
तर साहेब, आपण खूप सारी तुम्ही माहिती आम्हाला दिली. तर तुमच्या जनावरांमध्ये आता जे ओला चारा तुम्ही वापरता त्या ओला चाऱ्यामध्ये तुम्ही काय वापरता आणि ते तुमचं स्वतःचं आहे का विकत घेता?
आता तसा चारा एक निम्मी वैरणचं आपलं जमीन क्षेत्र एक 1.5-1.75 एकर असल्यामुळे एवढ्या जनावरांनी काही चारा पुरत नाही. थोडाफार आपण बाहेरून काढून दुसऱ्याच्या रानातील आणतोय आणि जो काही वाळका चारा आहे तो आपण विकत घेतोय. आपण वाळकं गवत, वाळका कडबा किंवा आता जे बुसकट आपल्याला जे मिळतोय तुम्हाला आता दाखवतो. या इथं आपण कुट्टी केलेली आहे आपली. हे आपण इथं बघू शकता. आम्ही आता कुठे गायींची चाऱ्याची वेळ झाली आहे. इथं आपण चाऱ्याचे बघताय तुम्ही आता. तर ह्यात तुम्हाला नेपेर गवत, पुन्हा हे जे गव्हाचं बुसकट आहे जे जनावरांना वाळकं जनावरांच्या आहारात म्हणजे एक सकाळ संध्याकाळ असं आम्ही आता एक दोन दोन सकाळ 2-3 किलो, संध्याकाळ 2-3 किलो वाळकं देतोच. कारण की वाळकं जेवढं असेल तेवढं त्यांची पचनाची कॅपॅसिटी वाढते आणि महत्त्वाचं काय होतं, फॅट SNFला बरं पडते.
वाळकं हे जनावरांच्या ह्याच्यात उन्हाळ्यापासून कायमस्वरूपी वाळकं जनावरांच्यात पाहिजे. म्हणजे त्यांचा जी रवत करण्याची किंवा तुमची जी पचनाची शक्ती ती चांगली राहू शकते त्याच्यापासून, असं राहत आहे.
आता साहेब मला सांगा, तुम्ही किती किलो ओला चारा आणि सुका चारा देता एका गाईला?
आता आम्ही मोठ्या गाईसनी आमच्या एक 35 किलो चारा देतोय, त्यातला एक 5-6 किलो वाळका, म्हणजे वाळक्यामध्ये आपल्याला तुम्हाला सोया, गव्हाचं बुसकट असो, सोया असो किंवा वाळकं गव्हात कडबा समजा मक्याचा शे आहे, त्यात एक 5-6 किलो ते पडते आणि एक 30 किलो ओली वैरण मिळते. ओली वैरणमध्ये नेपियर आणि ऊस तुम्हासनी भेटेल आणि सीझन जर बदल असेल तर मक्याचा आपल्याला घालतोय ओला मका,
तर आपण बघू शकता की ओल्या चाऱ्यामध्ये नेपियर ग्रास ह्यांचा मुख्य सोर्स आहे आणि सुक्या चाऱ्यामध्ये ह्यांनी गव्हाचं बुसकाट आहे, कडबा कुट्टी पण यांनी विकत आणतात.
गव्हाचं बुसकट, सोया.
सोया रेसिड्यू जो राहतो, सोया जे राहतंय त्याचं सुद्धा ह्याच्यामध्ये मिश्रण त्यांनी केलेलं आहे आणि ओला चारा आणि सुका चारा एकत्र मिक्स करून हे जनावरांना देतात. तर साहेब आपण गोटा तुमचा पाहिला, तर आमच्या शेतकरी मित्रांना थोडं जाणून घ्यायचं होतं की तुम्ही पशुखाद्य समृद्धी जे तुम्ही पशुखाद्य वापरता ते कधीपासून वापरता आणि का वापरता?
तसं जर बघितलं तर आम्ही 2006 पासून, 6 ते 7 सालापासूनच गोदरेज कंपनीचं खाद्य वापरतोय. पहिल्यांदा आम्ही मिल्क मोवर हे खाद्य बरेच वर्ष त्यांचं वापरलं. मिल्क मोवर नंतर त्यांनी बोवेन म्हणजे काळानुसार त्यांनी पण जे बदल केले त्यानुसार आम्ही पण बदल, किंवा जे आपल्या जनावरांच्या आवश्यकतेने बदल केले त्यानुसार आम्ही पण पुढं पुढं जात त्यांच्याबरोबर जात आम्ही बोवेन वापरलं. बोवेन नंतर आता एक 1.5-2 वर्ष झालं हे समृद्धी तिने हे केलं, बाजारात आलं ते आम्ही आता समृद्धी वापरतोय.
समृद्धी खाद्याचा तुम्हाला असा वेगळा काय फरक वाटतोय?
हां, समृद्धी खाद्य कसं झालंय की जे पहिलं आपण जादा खाद्य वापरलं म्हणजे बाबा लिटरला एक अर्धा 600 किलो 600 ग्रॅम असं वापरायला लागत होतं. आता काय होतंय 300-350 ग्रॅममध्येच जनावरांची गरज भागली जाते एका लिटरची. आणि जनावर पण जनावरांच्या अंगावर तुम्ही जर आमच्या बघितलं तर एक प्रकारची चांगली चकाकी किंवा गाभण राहण्याचा जो हे आता काय वेळेस महत्त्वाचं काय राहते, माणसं जनावरांचं गाभणचं ज्या तक्रारी वाढल्यात ते आमच्यात गाभणच्या तक्रारी नाहीत. आम्ही आता जसं खाद्य वापरतोय, जर आम्ही सेक्सेल सिमेंट जरी वापरतो तरी आम्हाला जनावरं तपासायची देखील गरज भासत नाही. एवढ्या चांगल्या प्रकारे खाद्य वापरल्यामुळे आम्हाला रिझल्ट आलेले आहेत की गाभणची कोणतीही तक्रार आमच्या गोठ्यावर येत नाही आणि दूधही चांगलं. म्हणजे थोडक्यात तुम्ही एक 300-350 किलोला खाद्य घालून पण ग्रॅम खाद्य घालून पण त्याच्यापासून चांगले दूध उत्पादन मिळते, आपणास उत्पादन मिळते.
आता किती टोटल 15 गायांमध्ये किती म्हटला तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे किती दूध येतंय म्हटला?
आता 15 गायामध्ये आपलं एक 300च्या आसपास दूध चालू आहे आता.
दूध आहे. फॅट SNF किती लागते?
हां, फॅट SNF 3.5 8.6 8.7 SNF चालू आहे, 3.7 असं चालू राहते.
अच्छा, मग आम्हाला असं सांगा की तुम्ही जे तुमच्या गोट्यावरती 15 गायांना आता खाद्य देता ते कोणत्या गायीला किती द्यायचं हे कसं ठरवता?
आता ज्या आपण पुढं जनावर किती लिटर दूध देते त्याच्यावरती ते अवलंबून राहते की बाबा पुढची काही बाबा एक 20-25 लिटर दूध आहे तर त्याला वेगळं, 10 लिटर गाब दूध आहे त्याला खाद्य वेगळं, असं राहतंय.
तुम्ही ती गायींची काही नावं वगैरे ठेवलेली आहेत काय?
त्यानुसार हां, गायींची आम्ही आता जर बघितलं तर सगळ्या गोष्टी आपण जर रेकॉर्ड जर क्लिअर ठेवायचं असेल, महत्त्वाचा विषय आहे तो रेकॉर्ड. लिखाण जसं चांगलं रेकॉर्ड त्याच्यावर सगळं अवलंबून राहते. आता जर आता गोट्यात तुम्हाला जर माहिती पाहिजे तर आम्ही देऊ शकतो तशी.
चला आम्हाला दाखवा की कसं तुम्ही नावं ठेवलीत गायींची व कसं ओळखता तुम्ही.
हां, ही आता आमची बघताय ही गाभण पाडे, हिचं नाव आता आम्ही रंभा ठेवलेलं आहे. कारण रेकॉर्ड जर करायचं असेल तर त्या रेकॉर्ड बाबा हिची जन्मतारीख म्हणा किंवा गाभण कधी गेली, जंताचं औषध डोस केलं, लसीकरण कधी दिलं, हे ती ज्या त्या त्या जनावरांच्या पुढे जर आपण लिखाण करायचं असलं तर तिची काही ते ID पाहिजे. कारण आपल्याला असं बिल्लीची काही सोय नाही, त्यामुळे कसं त्याचं आपण नाव ठेवतोय. की आता ह्या गाईचं रंभा, ह्याचं नाव चिले आहे, हिचं नाव गाई पहिली तर हिचं लाली, ह्या गाईचं नाव चिंगी, असं प्रत्येक गाईचं नाव आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण रेकॉर्ड ठेवणं सोपं जातं आहे. हां, ही आता बसलेली बघताय हिचं नाव गंगी आहे, पुन्हा मग इथं चिंगी आहे, असं नाव आम्ही ठेवलेलं आहे रेकॉर्डसाठी.
तर पवार साहेब, अजून एक असं विचारायचं आहे आम्हाला की नवीन जे लोक आता गोठा व्यवसाय करणार आहेत किंवा नवीन पिढी, एज्युकेटेड पिढी ह्या व्यवसायाकडे वळालेली आहे, तर त्यांनी कशा प्रकारे या गोट्याचं व्यवस्थापन आणि कोणत्या गोष्टीवरती त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल भविष्य काळामध्ये?
आता जर बघितलं तर माझ्या अंदाजानुसार लहान वासरू संगोपन, वासरू संगोपनाकडे लक्ष दिलं पाहिजे की त्यासाठी आपण असं केलं पाहिजे की चांगल्या प्रतीचं सिमेंट्स आहे ते वापरलं पाहिजे. जे तुम्हाला बाजारात मार्केटला जे आता दूध देणाऱ्या गाया किंवा त्यांची जी चांगल्या प्रकारची ज्याची मागची जेनेटिक बदल करून जे आपण जी सिमेंट्स वापरतोय त्या प्रकारचं सिमेंट्स वापरून ज्यादा दूध देणाऱ्या गायी आपण निर्मिती केली पाहिजे. की आपण जनावरं थोडी पाळून ज्यादा दूध उत्पादन कसं घेता येईल याच्याकडे म्हणजे विचार केला पाहिजे. आणि जर वासरू जर आपल्या गोट्यात जर चांगलं तयार जर आपण केलं तर त्याच्यापासून एक हमखास चांगली दूध देणारी गाय आपणाने मिळेल. आता नवनवीन आता यायला लागले तर जर आपण नाशिकच्या तुमच्या गोदरेजच्या गोट्यावर जर बघायला गेलं तर एम्ब्रो सिस्टीम आलेलं आहे, ते जर आपण जर त्याचा जर अवलंब केला तर आपणाने एक 2-3 पिढी आपण एक जर एम्ब्रोचा वापर जर केला तर आपण पुढं जाऊ शकतो. आम्ही आता ह्यावेळेस आता जे आपल्या पाड्या आहेत ते जेव्हा आपण एम्ब्रोच्या जर्सीचं आपण वापरून त्याचा एक सुरुवात नवीन पुढचा एक टप्पा जर म्हटला असता तरी चालेल, त्या टप्प्याची आपण सुरुवात या एम्ब्रोच्या गोदरेजच्या आता जे नाशिकचे आहे ते आपण आम्ही चौकशी केली तर ते आपण ते जे हे करतो म्हणलेत त्या पद्धतीने आपण वाटचाल करणार आहोत आता.
तर आपण पवार साहेबांच्याकडनं ऐकलं की ते त्यांचं असं म्हणणं आहे की चांगल्या प्रतीचं ब्रीड तुमच्या गोठ्यामध्ये असेल तर तुम्हाला त्याच्यापासून अधिक अधिक उत्पादन घेता येतं. एम्ब्रो ट्रान्सफर म्हणजे तयार गर्भ गाईच्या पोटात सोडायची जी कल्पना गोदरेजनं या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रतारणा सुरू आहे, तर ती एम्ब्रो ट्रान्सफरसारखी कन्सेप्ट गोदरेजसारख्या कंपनीकडून घेऊन, नाशिकच्या गोट्यावरून घेऊन ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या गोट्यात भरवू शकता व त्याचा अधिकाधिक चांगल्या प्रकारच्या गाया तुम्ही तयार करू शकता व दूध उत्पादन भरघोसरित्या घेऊ शकता.
मी आता बरेच वर्ष झालं गोदरेज कंपनीचे पशु आहार आहे ते वापरतो आहे. गायींच्यासाठी समृद्धी असेल किंवा लहान वासराचे काप स्टार्टर, ग्रोवर, हिपर हे असेल, त्याचं चांगलं म्हणजे आमच्या गोट्यात तरी चांगलाच फायदा झालेला आहे. तर सर्व माझ्या शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की आपण गोदरेज कंपनीचं खाद्य वापरून त्यापासून अधिकाधिक फायदा घेऊ शकताय आणि त्याचा फायदा नक्कीच होईल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही गोदरेजचं खाद्य वापरलं तर चांगलाच फायदा होईल असं मला वाटतं. गोदरेज पशु आहार, स्वस्थ पशु, समृद्ध परिवार.